एवढ्या प्रचंड संख्येने राजू भाऊ तुम्ही आले आहात, तुमचे जे काही कार्यकर्ते समाज बांधव आहेत, काय आहे तुमचा विषय काय आहे?
आमचा विषय असा आहे की कार्याध्यक्ष अधिकारी प्रकल्प अधिकारी देसाई साहेब यांच्या समर्थनातच पूर्ण आम्ही कातकरी बांधव जमलेलो आहोत. विषय असा आहे की काही राजकीय लोकांनी साहेबांच्या बदली संदर्भात जो आता जो कारभार चाललेला आहे तो थांबवावा अशी आमची इच्छा आहे. आणि त्या अनुषंगाने सगळे माझे महिला असतील, बंधू भगिनी असतील.
का बरं नेमकं काय वाटतं साहेबांची बदली का होऊ नये हे सांगा महत्वाचं.
कारण आत्तापर्यंत जे एवढे अधिकारी होऊन गेले तेवढे अधिकारी असं काम करणारे आम्ही पाहिले नाही. अधिकारी येऊन गेले, भरपूर येऊन गेले.
काय काय चांगली कामं झाली सांगता येतील थोडक्यात समाज बांधवांची?
चांगली कामं म्हणजे आत्तापर्यंत मला एका उपसरपंचाने प्रश्न विचारला होता की तुम्ही देसाई साहेबांचं समर्थन करता, या 1.5 वर्षामध्ये आल्यापासून त्यांनी काय कामं केली? तर त्यांनी ही कामं केली. आता आज माझ्याकडे पुरावे आहेत, मी पुराव्यानिशी बोलतो. त्यांनी जातीचे दाखले 13,483 दाखले दिलेत कातकरी समाजाला. आधार कार्ड 14,441 दाखले आधार कार्ड दिलेले. जनमन बँक खाती 971, रेशन कार्ड 11,170, वन हक्क दावे 34, PM किसान सन्मान योजनेत 485, उज्ज्वला गॅस योजना 137. हे प्रकल्प अधिकारी यांनी राबवलेले.
हे कागदावर जी यादी आहे ही फक्त यादी आहे का हे प्रत्यक्षात भेटलाय तुम्हाला लाभ सगळ्यांना?
हा भेटलेला लाभ आहे.
तुम्ही जे सर्व बरोबर आहे, तुम्हाला सगळ्यांना लाभ भेटलेला आहे का हे?
नुसतं कागदावरचं नाही.
असं तर नाही ना का यांच्या दबावापुढे तुम्ही बोलताय?
नाही नाही नाही.
भेटलाय तुम्हाला?
आणि मी मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की हे जे कागद आहेत हे गल्लीत नाही तर दिल्लीत गेलेले आहेत. याच्यामध्ये खोटं काही नाहीये.
हे कसं कधी कधी काही कागदपत्राची माहिती माहिती अधिकारामध्ये ओपन होते, त्यात फक्त कागदोपत्री स्कीम राबवलेली असते. म्हणजे एक दिवसापूर्वी जी बातमी आली होती तर काही स्कीमा फक्त कागदोपत्री काहींना लाभ भेटलेला नाही, म्हणून मी विचारलं लाभ प्रत्यक्षात भेटलाय का? का फक्त साहेबांनी तुमच्या हातात लिस्ट दिली असं नाही ना?
असं नाही. नाही नाही नाही. हे आम्ही सुद्धा माहितीच्या अधिकार मागवलेले.
बरं, आणखीन काय कामं झाली काय सांगा साहेबांबद्दल?
सध्या कामं ऑन वे आहेत, म्हणजे चालू आहेत.
बरं,
घरकुलांचे असतील, जातीच्या दाखल्यांचे असतील, आधार कार्ड असेल आणि साहेबांचं अजून कॅम्प घेण्याचं आयोजन चालू आहे.
जाळ्याचे, माशाचे.